अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाने दोन तीन तास कारखाना रोड लगतच्या घरात बसून या ऊसतोड टायर गाडीच्या तुटलेल्या पत्र्यांची धडधड आवाजाचे स्वर ऐकून बघावे, तेव्हा त्यांना ग्रामस्थांना होणाऱ्या त्रासाची जाणीव होईल. ज्या ऊसतोड टायर गाडीचे पत्रे निघाले आहेत त्या संदर्भात वेल्डिंग विभागाला आदेश द्यावे व पत्रे वेल्डिंग करून घ्यावे, अशी कारखाना रोड ग्रामस्थांच्या वतीने मागणीस जोर धरत आहे. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.